तर डॉक्टर साहेब आम्ही आलेलो आहे संगमावरती, इथं संगम आहे आणि आमचं काम होतं. डॉक्टर साहेब इथं आल्यावर डॉक्टर साहेबांनी जोडीदार आहेत काय?
हो मित्र आहे.
जोडीदार आहे डॉक्टर मध्ये चला फिराय बोटिंगमधनं. तर आता बोटिंगमधनं फिरायला लागले आम्ही. जोडीदार आलाय नाथा शेठ.
ही दुसरी बोट कुणी आणली? दुसरी बोट कुणी आणली?
आयला फ्रंटला पण झुम आहे
मग काय,
आमच्या गावात. चला
ही पण चालू
ही बोट कोणाची आहे? मासा हा मासा हे पण आपलीच आहे. त्या अलीकडे इकडे बांधायचे वाद बाहेर जायचं बांधून.
तर आज आहे पौर्णिमा, आज बाज्याची शेवटची पौर्णिमा वारीची. तर आता सगळं आवरलंय मस्तपैकी, कुट्टा वगैरे टाकल्या आणि बाहेर काढल्या ना, कारण की बाहेरचं शेड झाल्यावर सगळी बाहेर काढणार आहे. वैरण रचायचे, वैरण काल परवा हा काल वैरण घेऊन आलोय एक डम्पिंग फुल, ते रचायचं लय काम आहे ते. आणि ही दादा, दादा तुमचं गाव कुठलं?
कापूस
कापूसखेड. कुठं असतं? पुण्यात असतं काय?
पुण्यात असतो, पुण्यात कात्रजला.
पुण्यात कुठं? कात्रज. नाव काय तुमचं?
संकेत पाटील.
संकेत पाटील, कापूसखेड. तर ते दादा आले ते आता म्हणजे खास रायबाला बघायला काय?
हो, कासेगावला जायचं होतं, जाता जाता म्हणलं रायबाला बघून जावं, कारण आपल्याला आवडतो म्हणल्यावर म्हणलं जाता जाता बघून जावं.
हा. आणि आजपर्यंत असं केलेलं नाही रायबानं, कधी कोणाला बसलेला नाही, म्हणजे त्याच्या आईला सोडून फक्त त्याच्या आईजवळच बसतो, म्हणजे उभा राहिला तर. आणि दादा आली ते खात होता गडी कुट्टा, ह्याच्या आवडता कुट्टा आहे, कांड्या वगैरे आहे त्या, ते तुटून पडलेला. आणि हे दादा म्हटले ते रायबा कुट्टा, म्हटलं आता आहे बघा. तर मला वाटतं ते चोळ्यावर लगेच बसला का?
चोळल्यावर लगेच बसला खाली,
आणि असा बघा कसं करतो चोळ्यासाठी आहे का, जवळ बोलतो जवळ बोलवतोय
लांब गेलं की हे करतो.
काय रायबा? हा उठला सावी माया. काय झाले रायबाचा विषय सांगतो तुम्हाला. चार तीन चार दिवस झाला आत शेडतच आहे आणि मा कुणी गोंजारलेला नाही काय नाही, कारण की वेळच एवढा कोणाला नाही, म्हणजे रायबाच्या आईला पण वेळ नाही, तिला पण भरपूर कामं चालू आहे तिची. त्यामुळे साहेबांनी दादा आल्यावर म्हणणार माया करून घ्यावं दादा.
नाही, भारी वाटते बघितल्यावर.
भारी वाटते ना.
हो
आता घ्यायची बाहेर. आता ह्या सुंदरला तेवढा धुवून काढतो आणि सुंदरला आज दिला मी प्रसाद जरा फोडलाय द्यायला जरा मी आज, कारण की लोटतो तो माझ्या अंगावर आला या.
हा,
आता कसा मागे सरतो बघा, जरा प्रसाद दिले आहे का, जरा प्रसादच पाहिजे होता तुला. हा आहे का, ह्याला प्रसाद दिलो सगळीच मागे सरली. असं चालत गेलो तरी अशी मागे सरत होती सगळी.
तेवढा भीती राहते ना.
नाही याला व्याज पाहिजे नाही, मी एकटा असतो माझा करेल कधी तर काम येऊ.
हा,
हॅलो हॅलो, हा
अहो ती ज काय ती भवानी मातेच्या ग्रुपवर आजची पूजा झाल्या का मेसेज आलाय का बघा हो.
बरं बरं बघतो. ती ना वय
लगेच हा
आपले सबस्क्रायबर आलेत पुण्याचे दादा आहेत,
हा
त्यांना तुला रायबा बसतो का खाली?
हा
तसं ते गोंजरायला लागल्यावर रायबा बसला लगेच आणि जवळ बोलवत होता. लेडीज नाहीत, दादा आहेत.
हा हा बसला असेल हो प्रेमानं गोंजरलेलं कळतं त्याला.
हा तेच की आता काय गरज नाही तुमची.
बरं येत नाही.
हां
हो बघा की तेवढं अभिषेक घालून येऊ द्या आम्हाला लवकर.
थांब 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 थांब, मोबाईल चालूच असू दे.
हा चालू.
सकाळी सात वाजता आलोय आणि श्रीशाची स्कूल बसच चालू केला. धडपड करतो. ही बॅटरी जोडली. हा ते माग लागते म्हणून. हा हम्म, बार गाड्या नाही बारक्या पोरांच्या म्हणजे तोडवाले वगैरे आहेत ना त्यांच्या माग लागते.
लय लांबडा होईल ते.
तर आता हे ट्रॅक्टर आला आहे, त्याला जोडलंय.
मला घेऊ नका.
नाही नाही नाही, माझ्या असा विषय झाला, ह्या बॅटरीला ही ह्या म्हणजे आपल्या पिकअपची बॅटरी जोडली की गाडी चालू होते आणि कुठं काढले जागे गाडी बंद होते. म्हणून म्हटलं चला ह्या बॅ बॅटरीला आपली वायर म्हणजे केबल जोडून त्या बॅटरीला जोड्या. आणि बसचे सर म्हटले दाबून धरा वायर, वायर दाबून धरली आणि हे प्रसाद मिळाला बघा, धूरच काढला अंगठ्याचा. आता इथं उठणार फोड. आता योगायोगाने ही ट्रॅक्टर निघालेला थांबवला आहे. आणि एक दादा आहे आपलं फॅमिली मेंबर, ती म्हटली मला व्हिडिओ घेऊ नका. तर ती सकाळ सकाळी जाताना ती असते ती कराडमध्ये, आता कोल्हापूरला कामावर निघाली ती. सकाळ सकाळी जाताना बघा नाश्ता घेऊन आली ती आपल्यासाठी खास. एक पाण्याची बाटली मस्तपैकी आणि त्यात पोहे आणि काय शिरा का पोहे काहीतरी आहेत, शिरा आणि पोहे हा दोन आहेत म्हटली ती. तर असं प्रेम आहे पाच हजार पाच फॅमिलीचं आपल्यावरती. आता बस चालू झाली की नाश्ता करायचा. ओके ओके, बस चालू झालेली आहे. आता आपली बॅटरी जोडली पाहिजे. अजून शेडत मी पाऊल टाकलेलं नाही. आणि हे शेड बघा कसं झालंय, थोडक्यात राहिलंय अजून लय काम आहे ते. वरनं अजून करू बांधायचं आहे जेव्हा क्वालिटीच सावली सावली. आणि टक्या पुन्हा एकदा मागं लागा लागलाय, श्रीशाच्या मागाशी मागं लागला. <clears throat> तर दादा व्हिडिओ देत नाही ती. बाबा पोहे, इकडं शिरा आणि इकडं चटणी असं घेऊन आली ती. आणि इकडं पाण्याची बॉटल. ते मग ते तुम्ही नाश्ता केलेला बघूनच मी जाणार आहे. <laughs> त्याने म्हटलं <clears throat> करतो नाश्ता मी. नाही नाही म्हणजे देखत करायचा. चला घ्या की तुम्ही पण थोडंफार
नाही आणि अं, उद्याचं नियोजन करा, जेवण जेवण करायचं आहे बाहेर.
जेवण. <laughs> बघा की हे आज मिटवून टाकणार आहे सगळं काही कडप वगैरे.
नाही हा, आज ही सगळं तुमचं काम मिटवा.
<clears throat>
उद्या जाऊया.
जेवायला काय
इथं वाढ रचायचं आहे.
मला पण काम सांगा जावा, मी आल्या काम करायला तयार असते आपली.
नको नको, हा एवढं करता चिक्कार आलं.
आपलं काय नाही आपला, कारण काय माहिती का, लय बेकार वाटलं ज्या दिवशी मी लॉज बीज आहे सगळं त्याचं, मला लय मोठा शेट आहे,
हां हां
हात लावून दिलं नाही त्यानं पहिल्याला मला.
बैलाला का हो?
हो नाही हात लावून दिला. तुझी मर्जी आता, आपण कसं सांगणार आहे
हां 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 ए चिकड्या, याला एक घास देतो चिकड्याला.
तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं शेडचं अंतर आपल्याला कमी वाटत होतं, पण आज सगळं चेंज केलंय. इथं सपोर्ट दिलाय, पुढच्या साईडला आणि दोन सपोर्ट दिले, त्यामुळे मस्तच झाले शेड. आणि आज दिवसभर साहेब घरला आलेले नाहीत का जेवलेलं सुद्धा नाहीत, कामच चालू आहे कामच. आणि असं इथनं बघताना एवढं प्रसन्न वाटतंय, आणि मध्ये गेल्यावर तर काय नाहीच, सपराचा एक नंबर. आणि सगळी अशी माती भरून भरून टाकल्या आहे ना, तिकडची माती इकडे भरून टाकल्या. आणि आता पाणी मारायचं चाललंय, कारण ह्याच्यावर उद्या ट्रॅक्टर फिरवायचा आहे बारका, म्हणजे जी खडं खडं येतील ती सगळं भरून घ्यायचंय. आणि भरपूर लांबड आहे शेड इथनं सपार. ओ टार्गेट पूर्ण झाल्यावर कसं वाटतंय? होय हो, अजून नाही.
नाही अजून झाले, अजून नाही झाले.
आता ही सगळं करून काय करणार आहे? म्हणजे पाणी मारून आता ही जिथे जिथे थोडं थोडं काय काय वाटतंय ती ही करून
आता ट्रॅक्टर फिरवून परत टाकायचं माती, परत आणि ट्रॅक्टर फिरवायचं.
बाजूला यायला असं किती दिवस लागतील?
नाही.
होय, परवा दिवशी पहिले
थांबा मी त्या साईडला जाऊन शेड दाखवते. तर इकडच्या साईडनं बघूया, शेड एक नंबर दिसतंय, एकच नंबर. आणि असं वाटतंय की आता म्हणजे हा आता सगळं व्यवस्थित होईल, आपल्या नंदेसनी पण बाहेर होईल, आत होईल. आणि ह्या झाडांच्या सावलीमुळे तर काही विषयच नाही, गारवा नेहमी खेळत राहणार त्यांच्या आसपास. तिकडे बारकी बांधली तरी चालते, ब्रह्मा वगैरे वगैरे सगळी. आणि नाता भाऊजी मदतीला आहेत, त्यांचं काम करत करत येतील. त्यांनी पण त्यांच्या उसाला पाणी लावले आहे नाही. ओ तुम्हाला जास्त शेडमध्ये काय म्हणायचं ती गायडन्स कुणी केलं हो की सगळं शेडचं असं करूया तसं करूया, म्हणजे शेड मारायचं हे तुमचं फिक्स होतं.
शेड मारायचं.
तर आता पाणी मारून पण व्यवस्थित झाले आणि भरपूर अशी लांब जागा आहे, फक्त ह्या साईडला थोडी थोडीशी कमी आहे, तिथं आपला रायफल वगैरे बसतील. आणि तुम्हाला पण आता कसं वाटतंय शेड ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता भरपूर सहा फूट शेड झालं की सहा फूट शेड झालेलं आहे.
दहा दहा फूट नाही.
हिथं हाय.
इथं मध्ये आहे साप, हे दहा फूट आहे इकडे,
हा
तिथं सहा आठ फूट आहे इथं.
हिथं काय आणि तिथं पाक पुढं
हा आठ फूट आहे तिकडे पुढे पाक, आणि इथनं इकडे दहा फूट.
हाय ना. आणि सपोर्ट पण दिलायच आहे ना तुम्ही आज इथं मध्ये.
तेव्हा हालाही बांधगडच नाही,
हा आता वर फक्त काहीतरी बोजा टाकणार आहे ना उडून जाऊ नये म्हणून.
कळत बांधायचं वर.
कळक बांधून फिट्ट करायचं,
ठीक आहे, अजिबात हालत नाही काय नाही.
काय नाही हालत, किती पण ही करा काय होत नाही. आणि असं समाधान वाटतं इथं बघितलं
तसंच आता की जरा गाळे अडकवायचं जरा असं म्हणजे
की. असू दे की खालच्या खाली एवढा सीझन होऊ दे की जांभळांचा,
अहो दुपारचं जेवायची बाय भारी झाली इथे सावलीला मस्तपैकी.
पण ही आपल्याला आपल्या नंदीच इथं असणार नाही.
हा ठीक, तेव्हा इकडे साईड आणि आहे तिकडे झाड आपल्याला बसायला
तिकडे जागा करूया की तिथली सगळी घाण काढून तिथं चूल वगैरे ठेवूया. हा एक बल काढूया इकडं.
जाता तिकडे त्याला बांधायचं.
हा म्हणजे काय विषयच नाही. तर चला चाललंय आता ह्यांचं काम भरपूर. अजून उद्याचा दिवस घुमणार आहे ना भाऊजी?
हा उद्या हे सप्पे करायचं ट्रॅक्टर मला आणि माझं काम
उद्याचा दिवस घुमणार आहे. हा उद्या सब म्हणजे हे एकदम एक लेवल करून घ्यायचंय सगळी,
ट्रॅक्टरनं जॅम करायचं.
ट्रॅक्टर फिरवून घ्यायचंय, ही सगळं ढिगारं सफाई करायचं. म्हणजे इथं डोक्यात आहे की चूल घालायची इथं एक, म्हणजे पोरीसनी इथं येऊन जेवण करायची लई इच्छा आहे म्हणून, म्हणजे असतं त्यांचं की करूया करूया. होय हो, पोरींची इच्छा आहे की आपल्या इथं असं जेवण वगैरे करायचं, मग आपण इथं अशी चूल घालूया की इथं.
तेच की काढाय सगळं परत.
हा ही घाण सगळी म्हणजे काय म्हणायचं अडचण काहीच ठेवायला नको आपण.
होय
हा मग इथं बसून जेवायला वगैरे पण येते. ही पण हो आता हातात काम घेतले तर ही पण सफाई करून घेणार आहे ना.
तर का
पण ह्या सगळ्यात आपल्या बाजीला पळवायचंय, फेरा द्यायचा, ही पण लक्षात ठेवा.
तर का अरे काम मग काय काम महत्वाचं.
हा ते झाड त्याच्यात मागात. हा
मग फेर भाज्या नुसता भाज्या सगळा पळाला म्हणून भाजीसाठी शेड मार.
<laughs> तसं काय नाही, तुम्ही करणारच होता असा, तुमच्याही डोक्यात मागच्या वर्षीपासून खेळते.
हो
आणि मी अशी म्हणतो होती त्या साईडला शेड मारा, पण ह्यांनी म्हणलं नको शेडला शेड सपोर्ट राहील.
इकडे कसं आहे अडचण झाली, बैल बी दिसत नाही ना रस्त्याने येणार जाणार असते, पण
आणि बरेच जणांचं मत हा होय बरोबर आहे, खुट्या आधी मधी
म्हणजे तुम्हाला आपल्या इकडे वाहनं बी लावायला झालं पगड, वाहनं लावा इकडे पगड झालं
एवढं हे करून शकत किती गर्दी दिसेल.
गर्दी बारकी झाली. <laughs>
अरे ह्याच्यात
आणि लय मस्त वाटते बरं का इथं.
तिकडे काय बघायचं काम होतं ना.
उद्या काढून पिकवून देतो.
तिकडंही घाण.
मी काय म्हणते तिथं सगळं टाकून उकांडून देऊ पिकवून.
हम्म उकारंड्यात कुठे पेटवताय ना?
मग काय काय करायचं ते तिकडे तिकडे लावूया,
उकारंड्यात पेटवा येणार नाही, मैदानावर
तिकडे तिकडे लावूया नाही
बिचार.
तेवढं
कांबारात गेलं माझं काम
आणि भाऊजी किती ड्युट्या करते तो?
कोपऱ्यात राहिले चालतं.
या बाई दोन ड्युट्या चालू आहे त्या.
एक स्वतःच पण चाललंय घरातलं आवरायचं. घरातलं म्हणजे
मला काय नाही कामात, मग आपल्याला काय वाटतं दिवस मी कामातच असतो तर कसं म्हणजे कसं आहे, दिवस गेल्यावर कळत नाही.
कामातच पाहिजे माणूस. कामात नसलं की मग
आणि कामात असलं की खाली पडलं की झोप लागते.
कोणाचं कोणाची उचापती करायला गेलं काय नाही, आपला उद्योग आहे ना आपला.
<laughs> बरोबर आहे.
<laughs>
आणि कामात नसलं की लगेच आयला आज निवांत आहे, चला भाऊ कुठं आहेस, आई हा चला इकडं जाऊन ये तिकडं जाऊन ये.
ए, होय हे सुचते ते सुचते, ह्यो कुठं आहे तो कुठं आहे.
कसं सकाळी आली तिथंच आहे. भावाचा डबा खाल्ला.
कुणाचा
मी येऊ का तिला पगार म्हणून आलो काल शिव्या खाल्ल्या म्हणून
<laughs> तरीच डबा नको काय नको.
किती वाजता खाल्ला असेल?
मग अशी पाच
<laughs>
आणि मी स- काल म्हणजे मगाशी सांगितलं दिवसभर उपाशी यायचं म्हणून, तर नाही पोट भरून नाही ते असू दे मग. आणि ही कालचा डबा इथंच आहे, खिचडी दिलेली.
होय
सकाळी उपीट खाल्ली की नाश्ता आलता साहेबांनी
होय
हो, फॅमिली घेऊन आली होती केला व्हिडिओ.
होय अगो बाई.
उपीट उपीट नव्ह सॉरी, शिरा आणि पोहे आणि चटणी.
शिरा आणि काय होतं तरी म्हणजे ते चमचं पडलं होतं, म्हणजे काय भानगड मला नाश्ता
त्यांनी ते खायला लावला मला तर मी म्हणलं अहो दादा परत खातो.
मग असं जरा
नाही नाही आधी खायचं. म्हणलं ओके.
मग जर असं सांगत जावा म्हणजे माझ्या मनाला समाधान वाटेल ना. आता काय झोपून दाखवताय काय फॅमिलीला?
आगा गा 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 ग अगं त्यात त्यात एक प्रॉब्लेम झाला आहे दुसरा.
कष्टाला पर्याय नाही हं? काय
कसं काय सांगा काय झालं,
सांगा की मी सांगू का?
करा कुठले बाबा
करा उठले करा नाही बाबा त्याचं नाव घेऊन तेवढं उष्णता उठल्या उष्णता
मग काय कराटच आहे.
करा कुठले
इथं उठल्या हो नाही फॅमिली कुठं उठल्या काही उठल्या.
मांडीला उठल्या.
कसा येत नाही.
त्यात बसता असं बसायला लागते बघा एका एका अंगावर असं सगळं मिळून झाल्या. रात्री तर झोपताना झिड झिड येते, हलायला पण भ्या वाटतं.
असू दे, तुम्ही काय कुठलं करायला लागलाय आणि ते असं म्हणजे एरवी किती फ्रेश असतंय आणि बरोबर शेडचं काम काढलं आणि असं कराट कराटच आहे ते उठलं
होय दोन खरं दोन दिवसात केलं पूर्ण.
झालं झालं.
का त्या कोपरा तेवढा जरा भरले का नाही.
आणि खंबीर साथ खंबीर साथ
खंबीर साप नाथपाडी राहणार शेनी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आमची कायमची साथ आहे, ह्याची तर तेवढी नाही.
होयच की हो, पण ह्या शेडसाठी लय महत्वाची होती ना हो.
तर का एकट्याला काय गोष्टी
एकट्याच काम नाही ती भाऊजी. काल अमोल भाऊजी होतत, आज दिवसभर नाता भाऊजी आहेत.
आमच्या भाऊजीला म्हटलं
ते होतं अजून आग होत्या
ते म्हटलं नाही बाबा
ही कडब्याची.
भाऊ तर काय होतं ये
अजून आग होत्या मला.
तुम्हाला कसं काय वेळेस त्रास झाला नाही हो जर्किंगमुळे?
काल कालचं जर्की काय आणि पॅक करतो मी इथंपर्यंत
ह्यासनी लगेच त्रास होतो. ती आणायचं आहे हो ते पूर्ण तोंड पॅक असतं ते. बरं चला, शेण काढून झालंय, सगळ्यासनी पाणी दाखवून झाले, आता वैरण घालायचे, कुट्टी करायची.
पाणी सगळ्यांना
ही ऊस गोळा कर सगळे
ती आता उद्या मा वाकाची कपॅसिटी संपली बघ पाकच. तर उद्या ट्रॅक्टर आणतो बारका येताना ते बघू.
हम्म
अजून मॅका मारा गेली बारकी चिल्लर फॅक्टरी डा ह्याच्यात झाडात म्हणजे रायफल आणि त्याच्यावर बा बा हे बसत नाही रायबा
बरं बघूया, बांधताना लक्षात कळणार नाही काय आपण
बांधल्याशिवाय कळणार नाही.
काय
मोकळं बोलून
बैल बांधताना
ये मग आपण
कोण कुठं.
बांधल्याशिवाय कळणार नाही.
कुठे घ्यायची कुठे घ्यायची चौथी आपण जाऊन लागले.
आओ बोर बंद केली नाही? चला मी बोर बंद करून येते. आणि कुठं बांधायची काय बांधायची ही आपण इथं आणल्याशिवाय लक्षात येणार नाही. आणि ही नेट आहे ना हिथं वर लावायचं.
कमेंट पण आले भरपूर वाऱ्यानं उडून जाईल म्हणजे ते
हा बरोबर आहे की त्यांना वाटलं की झालं शेड, एवढं शेड.
होय, त्याशी काय त्याशी म्हणायचं उडून जायला आम्ही त्या करणार आहे सगळी.
नाही, वर अजून कळकं बांधायचे.
सांगा भाऊजी आता पुढं दोघं काय करणार आहे?
नाही नाही ते काय झाले, आपण खाली टाकलं का नाही नुसतं काढा, त्यासनी वाटलं की मोकळाच ठेवणार आपण आणि वरनं कळूक बांधायचं आहे.
प्रत्येक डांबाला सपोर्ट देणार आहे वरनं काय काय, त्यामुळे उडून जाण्याची भानगडच नाही तर.
म्हणजे कालचा विषय काय झालता, मी काल तुम्ही काल दिवसभर ते उभा केलं आणि टाकायला
ते काय कळकाय
त्याच काय वाटतं पेंड्या टाकली तरी वाटलं नुसते पेंड्यावर टाकणार, पेंड्या अजून आजवर कळाक बांधणार, अजून त्याला सपोर्ट द्यायचा आहे.
लागला लागला सर. हा
वाऱ्याला अजिबात ते हलणार नाही, काही इकडे तिकडे पेंडी सरकणार नाही.
ते आहे बाजू महत्वाचं.
आणि
आणि मग पुढच्या वर्षी रिन्यू करणार का हाय ह्याच्यावरच?
आता ते पावसाळ्यात बघूया कुजला कारभार, त्याच्या परत पत्र्याची पानं टाकायची परत.
पावसाळ्यात काय होतंय बघायचं. होय,
कशाला पत्रा, हाय असंच नॅचरल जर वर्षी भाऊजी शेड करायचं, वरचंच बदलायला लागल.
उसाचा पाला आला ना ते थोडं घे.
आपली ऊसाची तोड ही येणारच.
घास गावात लांबड आणायचं,
हा
होय लागा
वाळवून ती पेंड्या बांधून टाकायची बाहेर.
सगळ्या.
जरा भात्यान पण आहे.
लांबड आहे ना ती, दोन दोनच बसणार, एक इकडे आणि एक तिकडे, आहे की नाही?
होय
होय,
भात्यान
राहते ते डोकं चाललं ना त्याच्या आईला.
कशाला म्हणजे
वॉश पेंट लावले असते
सगळं सपलं असतं ते.
मग चालतंय. पुढच्या वर्षी आपण कुठं तर डोंगरात बघू कोण देतंय का आपल्याला.
काय काय वाड्यात आहे मस्त तिथं राजूला मस्त ती वाळायलाच लागली का बाबा.
हा
माप आहे.
होय काय?
अहो एक पिंडी बसते अख्खन त्याच्या डांबा पासून तिकडे एक टाकली, दोन पेंड्यात पूर्ण असं सपत जाईल, पसरून टाकायचं असं.
मग काय विषय आहे तेव्हा, एक नंबर झालं.
चला ना आता आवरच जा जाणार ना दवाखान्यात.
चालतंय.
होय होय, दवाखान्यात जायचं आता. मागे म्हणजे आहे की चालायला लावाय.
का
आजची तिसरी बाटली काय सांगायचं.
म्हणजे काय झालंय त्यासनी?
रक्त कमी आहे ना, एच बी एच बी का एच बी
होय,
एच बी. आत्ता काय झालं होतं मध्ये डोळ्याचं लासरू लासरू आहे,
डोळ्याचं झालं की तर जागा काय बोलायचं.
आता रक्त कमी असू दे. काय कर, एकदा साडेसाती मागं लागली काय नाही दवाखान्यासारखं.
दरवर्षी एकदा
कुट्टा करंट टाक आणि घरला ये, नाव करतो
पाऊस पडत असा असतो पण दवाखाना नसतो असं नाही.
घरला य तुम्ही थांबायचा इथं, माझा तोवर जाचीला की घरला बसा इथं पडा खोटवर.
अरे खरं की नाही ते आणून
ना, मीच करणार आहे कुट्टा. ते आपली शिस्त वारी असते.
मग काय तसं.
अरे आणले आणले काय दोन दिवस लागणार आहे पाहिजे.
हळू मारायचं.
माझं जरा पाणी मारलं.
तर पाईप ह्यांनी दिली, आपली पाईप सगळ्या गायब. काय आपल्या जाग्यावर राहत नाही, किती पण आणा वस्तू गायब झालेल्या आहेतच.
काय केलं म्हणजे सातशे रुपये मिळते, सातशे रुपये पाहिजे काय ते बाकी असली गांधी नाही तुम्ही पाणी तिने दाखवा आपली आपली झाली
हा हा सगळं भाग. अहो ती सिंटेक्सची अजून दाद लागलेलं आहे, तीन हजार लिटरचा सिंटेक्स आहे.
काय पण तो काय म्हणतो दिलाय काय काय का तिकडे.
अहो थांबा की, काय बघताय भाऊजी सांगा आधी. आल्या आल्या शेड
हे बघतोय बी.
हा कसं आले आता?
पाणी बिणी मार टाकाटकच झालं.
आणि कालपेक्षाच वेगळं दिसतंय का?
आता उंची झाली का नाही?
हा,
हा काल खाली आलतो,
काल काल कालपेक्षा गेटअप आला चांगला.
गेटअप आलाय नाही?
अजिबात आलं नाही. आज जाऊ बघून येतो पुढे जातो.
बिनधास्त जायचं सगळी त्या भारी वाटतं.
<laughs> लोंबकाली पोरं तर बारकी नो बैलांना धडा.
टाकलं का टळक?
अजून टाकायची तुम्ही काढले नाही काय केले फक्त बघ हलवून बघ काय
आता टाकायची बांधायची. वाटलं होतं का ही जागा एवढी कामातील?
काय होय?
हा तीच की काय पण पडला होता
काय काम आहे जागा ही? काय नाही, पाय पण पीक पडलं सगळं इथं.
पसारा.
काय पाहिजे बस काय केलं बघ, काय ठेवलं नाही
आता कोणाला गाडगं बाहेर झालं पहिलाच नाही.
होय
अरे निवांत खा टाकली तिकडे तिथे ताणून पाणी बघत आपलं उन्हाचं
गेट बारा गेट बारा चांगलं
आलाय ना.
पाणी बिणी मला चांगलं दिसायला लागलं.
पाणी मारायला लावलं मी त्याला, मग पाणी मारल्याशिवाय बसणार नाही.
तर इथं पण बघू शकता आपली भरपूर अशी जागा वेस्टेज झालती, तर आता ती पण आपली वापरात येणार आहे, छान वाटणार आहे. ही सगळं आईंनी सांगितलं तसं ही सगळं लेवल करून घ्यायचंय. आता बघूया. ही इथली घाण, ही हत्ती गवत सगळं वाढत वाढत इकडेच गेले. म्हणजे ही पहिला एवढाच होता असा बांध आणि ही सगळं गवाट लावलं होतं असं समोरच्या समोर, पण आता नाही, आता ही जरा अलीकडे घ्यायचं. आ बंद केली
चालू आहे.
केली मी बंद जस्ट. आणि काय कालच्या आमच्यातल्या पुरणपोळ्या त्या सगळ्यासनी द्यायच्या त्या, पण म्हणजे लईच धडपडतील म्हणून आता शेण वगैरे मी काढलं, पाणी दाखवलं, पण यांनी मला मगाशी चेष्टा करत होत की माझं मी करतो, मी जातो घरला, तू कर कुट्टीन या टाकून, पण स्वतःच करायला लागले.
हा
मला आता म्हणलं की मी जातो घरला, तू कर कुट्टी. एवढं एवढा स्टॅमिना आणताय कसा
भाज्यासाठी
जिद्द. आव तुम्हीच <laughs> तिला आली पाडायची लक्षण आहे तिची सगळे. लोड आला लोड. तर चला आहे ओ व्हिडिओ आता उद्या सोडायचा ना, सकाळचाच व्हिडिओ अजून कुणी बघितलेला नाही. होय हो, सकाळचाच व्हिडिओ अजून कुणी बघितला नाही, जास्त नाहीत व्ह्यूज झालेला, कारण सकाळी सगळी कामात असतात ना. चालतंय चालतंय, मी शेणाची पाटी आणते तिकडच्या. ठेवू जाऊ का?
हम्म.